ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे कट्टर समर्थक रवींद्र पोपट तुपे यांची नरवणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी निवड झालेली आहे. कार्यकर्त्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्यांनी असा जल्लोष साजरा केलेला आहे. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर फटाक्याची आतषबाजी करण्यात आलेली आहे. आपण दृश्य पाहत आहे ते फटाक्याच्या आतषबाजीचे आहे. ग्रामपंचायत निवडणूकच्या संदर्भानं मनोगत व्यक्त करत आहेत माजी सरपंच दशरथ बापू काटकर.
या संस्थेचे पदाधिकारी, सर्व पदाधिकारी, सरपंच आणि इथं प्रेसिडेंट म्हणून आलेले आमचे ग्रामसेवकांना आणि विस्तार अधिकारी खरतडे साहेब, तसेच वार्ताहर कुंभार साहेब, जालिंदर भाऊ, बाळासाहेब आणि सर्व सदस्य, सर्व आजी माजी डेप्युटी,
आप्पा तिकडे पुढे या. या इकडे पुढे घे बाजूला, अजून इकडे पुढे घ्या.
आज या ठिकाणी सरपंच म्हणून रवींद्र पोपट तुपे यांची सर्वांच्या मताने सर्वानुमते निवड झाल्याबद्दल पहिल्यांदा मी त्यांचं सर्व ग्रामस्थाच्या वतीनं आणि सर्व सदस्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. असाच कार्यक्रम आपण इथून पुढं राबवावा अशी मी सर्वांना विनंती करतो. कारण काही सुरुवातीलाच काय शेड्यूल ठरलेलं होतं त्या पद्धतीनं अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या सदस्यांनी आपलं कामकाज केलेलं आहे आणि इतर पुढं बी जे काय होणार आहे त्या पद्धतीनंच आपण करायचं आहे आणि एक गावाला आदर्श म्हणून आपण एक कमिटी तयार झाली असं म्हणावं लागेल. तसेच या ठिकाणी आमचे विस्तार अधिकारी फरतडे साहेब 8-10 वर्षे नरवण्यामध्ये ग्रामसेवकांना म्हणून राहिले. अतिशय प्रखट आणि अतिशय हुशार अधिकारी म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि आता आज ते विस्तार अधिकारी म्हणून नरवण्यामध्ये आलेत. मी त्यांचं पहिल्यांदा सर्व ग्रामस्थाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि आपलं कार्य व्यवस्थित केल्याबद्दल मी सर्वांचंच पुन्हा एकदा.
उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर रवींद्र तुपे यांचा जालेंद्र काटकर यांनी सत्कार केलेला आहे. त्यानंतर सरपंच सौ मालन नंदकुमार मासाळ यांचा सत्कार ग्रामपंचायत सदस्य देवकुळे या करत आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्यांनी काम केलं ते नंदकुमार फडतरे यांचा सत्कार माजी सरपंच बाळासाहेब काटकर आणि नंदकुमार मासाळ यांनी केलेला आहे. प्रमोद खरात ग्रामविकास अधिकारी यांचा सत्कार माजी सरपंच धनाजी कुंभार यांनी केलेला आहे. प्रमोद थोरात गोंदवले ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी आहेत, त्यांचा सत्कार गणेश काटकर यांनी केलेला आहे. सौ देवकुळे यांचा सत्कार सरपंच मालन मासाळ करताना आपण पाहत आहे. सौ भीमराव लताबाई चव्हाण यांचा सत्कार सरपंचांनी केलेला आहे. माजी सरपंच बाळासाहेब काटकर, उपसरपंच बाळासाहेब काटकर यांचा सत्कार केलेला आहे. माजी उपसरपंच धनाजी कुंभार यांचा सत्कार आपण पाहत आहे. गणेश काटकर यांचा सत्कार सदस्य या निमित्तानं होत आहे. ग्रामपंचायत सदस्य काटकर यांचाही या निमित्ताने सत्कार आपण पाहत आहे. माजी सरपंच दशरथ बापू काटकर यांचा सत्कार नंदकुमार फडतरे साहेब यांनी केलेला आहे. बाळासाहेब मासाळ माजी उपसरपंच यांचा सत्काराचं दृश्य आपण पाहत आहे. नंदकुमार मासाळ यांचा सत्कार प्रमोद खरात ग्राम विकास अधिकारी करताना आपण दृश्य पाहत आहे. सुरेश चव्हाण, सुरेश जाधव यांचा सत्कार आपण पाहत आहे. यावेळी माजी जालिंदर खरात, जालिंदर काटकर यांचा सत्कार आपण पाहत आहे. आनंदराव जगदाळे माजी उपसरपंच यांचा सत्काराचे हे दृश्य आहे. माजी उपसरपंच देवकुळे यांचा सत्कार या निमित्तानं होताना आपण पाहत आहे. संपादक अजित कुंभार यांचाही या प्रसंगी सत्कार झालेला आहे. नंदकुमार फडतरे यांनी यावेळेला मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते सांगत आहेत की मी नरवणे ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी म्हणून काम केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला आज निवडणूक निरीक्षक म्हणून आणि विस्तार अधिकारी म्हणून आलेलो आहे. आपण दृश्य पाहता ते दृश्य आहे. निवडणूक उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर आनंदोत्सव साजरा करताना रवींद्र तुपे यांनी गणरायाचं दर्शन निवडीनंतर घेतलेलं आहे. सोबत सरपंच मालन मासाळ आहेत, माजी उपसरपंच धनाजी कुंभार आहेत. गणरायाच्या मंदिरामध्ये हे जाऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्या समवेत ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ आहेत. आनंद झाल्यानंतर नंदकुमार मासाळ यांनी अशी मिठी मारलेली आहेत रवींद्र तुपे यांना. सरपंच मालन मासाळ सोबत आहेत.
उपसरपंचपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना देतो.
मालन मासाळ यांनीही उपसरपंच यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
माणदेश भूषणशी बोलत आहेत रवींद्र तुपे.
नरवणे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, नरवणे विकास सेवा सोसायटीचे संचालक रवींद्र तुपे यांची निवड झालेली आहे. सर्वप्रथम रवींद्र तुपे यांचे mandesh bhushan प्रेक्षक आणि वाचकांच्या वतीने सर्वप्रथम अभिनंदन. आणि काय सांगाल, तुमची आता निवड झालेली आहे उपसरपंच म्हणून?
श्री गणेशाच्या पदप्रशानं पावन झालेलं हे नरवणे गाव आणि या गावाला एक गाव एक गणपती असा मोठा वारसा आहे. 100 टिळकांच्या अगोदरपासून या गावामध्ये एक गाव गणपती सर्व ग्रामस्थ, मुंबईकर ग्रामस्थ येऊन अतिशय उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा केला जातो. अशा गणेशाच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या नरवणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आज माझी निवड झालेली आणि उपसरपंच होण्याचा जो मान मिळालेला आहे त्या मानामध्ये या गावचे माजी सरपंच सन्माननीय दशरथ बापू, माझं कुटुंब आणि खऱ्या अर्थानं एक मजुराचा पोरगा, शेतमजुराचा पोरगा ग्रामपंचायत सदस्यापासून मार्केट कमिटीपासून ग्रामपंचायतीच्या उपसरपंचा पदापर्यंत जी आज निवड झालेली आहे, याचं श्रेय माजी सरपंच दशरथ बापू आणि माझं कुटुंबीय, 4 नंबर वार्डातील सर्व ग्रामस्थ, या नरवणे गावचे सर्व ग्रामस्थ आणि माझे सर्व ग्रामपंचायत सदस्य सहकारी यांना मी खऱ्या अर्थानं या उपसरपंच पदाचा मान देतो. आणि खरं तर ही निवडणूक इतकी सोपी नव्हती, पण या राज्याचे दमदार, पाणीदार आणि विकासात्मक नेतृत्व सन्माननीय या मानखटावचे लोकप्रिय पाणीदार आमदार आणि राज्याचे नामदार सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या खरं तर पाठिंब्यामुळं मी या पदापर्यंत पोचलेलो आहे. कारण लोकांची अपेक्षा आहे की खरंच या राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊ यांचा एक निष्ठावान कार्यकर्ता या ग्रामपंचायतचा जर उपसरपंच झाला तर भविष्यामध्ये नरवणे गावचा कायापालट होईल आणि ती आशा घेऊन माझ्या सर्व सरपंच असतील, नंदू आप्पा असतील आणि बाळासाहेब असतील, तसेच सर्व सहकारी यांनी आज माझी या ठिकाणी बिनविरोध निवड करण्याच्या दृष्टीने जो प्रयत्न केला याच्या मागचं खरं कारण आहे की या राज्याचे नामदार सन्माननीय आमदार नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचा एक मी विश्वासू कार्यकर्ता आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझ्याकडे बघितलं जातंय. भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं भाऊ माझ्यावर प्रेम करून गावचा विकासामध्ये सिंहाचा वाटा उचलण्याची मला संधी देतील आणि तशी मी आशा बाळगलेली आहे. आणि भविष्यामध्ये मी आपांच्या मार्गदर्शनाखाली, बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ग्रामपंचायतीची जी जी विकास कामं असतील आणि माझ्या सहकाऱ्यांच्या सहकार्यातून, गावच्या ग्रामस्थांच्या सहकार्यातून जे पण काम असेल ते मी पूर्ण वेळ आणि एक जबाबदारीनं पार पाडीन ही अशी, आणि ती पाडण्याची क्षमता आम्हाला या श्री गणेशाने देवो एवढीच मी श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि
तालुक्याचे लाडके नेतृत्व आज महाराष्ट्राचे ग्रामीण विकास मंत्री झालेले आहेत नामदार जयकुमार गोरे भाऊ, आणि तुम्ही त्यांचे कार्यकर्ते आहात. शिवाय तुम्हाला गावानं तुमच्या खांद्यावर उपसरपंच पदाची जबाबदारी टाकलेली आहे. याशिवाय सर्व ग्रामपंचायत ग्रामस्थ तुमच्याबरोबर आहेत. तर काय काम नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्याकडून तुम्ही करून घेणार आहात?
खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतीला पोषक असं खातं सन्माननीय नामदार साहेब जयकुमार गोरे भाऊ यांच्याकडे मिळालेलं आहे आणि मी या गावचा आता नवनिर्वाचित उपसरपंच आहे आणि माझ्याकडे गावची जबाबदारी म्हणून मी पहिल्यांदा या गावासाठी प्रामुख्यानं या गावाला ग्रामपंचायत प्रशस्त असावी अशी एक इमारत या गावाला अधिकाऱ्यांचा वारसा आहे. त्यामुळे या गावामध्ये जे विद्यार्थी शिकून बाहेर स्टडी रूमसाठी मुंबई, पुणे किंवा इतरत्र जातात आणि तिथं राहण्याची किंवा स्टडीची सोय नसते, तरी पण तिथं राहत असताना अधिकारी बनण्याची इच्छा असते त्यांची. तेव्हा माझ्या गावामध्ये अनेक अशा जागा उपलब्ध आहेत की ग्रामपंचायतीच्या, त्यामध्ये ते भाऊंच्याकडं प्रामुख्यानं वाचनालय म्हणजे जे MPSC UPSCसाठी स्टडी रूम लागते आणि इमारत लागते आणि स्टडी रूमसाठी काय वाचनालयाची गरज असते, निधीची गरज असते, ते प्रामुख्यानं मी मागणी करून त्याचा पाठपुरावा करेन आणि ते देतील अशी मला आशा आहे.
तुम्ही या नरवणे ग्रामपंचायतीत माजी सरपंच म्हणून काम केलेलं आहे आणि माजी सैनिक म्हणून काम केलेलं आहे.
जी जी.
आपल्या मानचे सुपुत्र नामदार जयकुमार गोरे भाऊ ग्रामविकास मंत्री महाराष्ट्राचे झालेले आहेत. खऱ्या अर्थानं सर्वांनाच एक आनंद झालेला आहे. पण नरवणेकर ग्रामस्थ माजी सरपंच म्हणून काय भाऊंच्याकडे तुम्ही मागणी करणार या निवडीच्या निमित्तानं आजच्या?
सध्याचा काळ भावना जे काम आपण मागतोय आतापर्यंतचं काही कोटी म्हणजे जवळजवळ 7.5 कोटी रुपयाचं काम नरवण्यामध्ये त्याने दिलेलं आहे. आणि अनेक आता आमचे सहकारी तुपेसाहेब डेप्युटी सरपंच बनलेले आहेत, मासाळ मॅडम सरपंच आहेत, त्यांच्या माध्यमातून अनेक कामं ते देतीलच. पण माझी आणखी एक मागणी अशी आहे, वेगळं एक काम असं आहे की हा सजा आमचा म्हसवडला टाकलेला आहे, म्हणजे तुमच्या कुकडवाड सजा जो म्हसवडच्या अंडर टाकलेला आहे तो सजा आम्हाला दहिवडीमध्ये कायम करावा.
वेगळं काय काम असं नरवण्यासाठी तुमच्या?